नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. आता देखील एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्यामुळे मालिका प्रेमींसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवर बाळूमामाच्या नावाने चांगभलं या मालिकेने काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला आणि आता या मालिकेच्या जागेवर कलर्स मराठी लवकरच पुन्हा एकदा एक भक्तिमय मालिका घेऊन येत आहे. आई तुळजा भवानी असे या नव्या मालिकेचे नाव असून येत्या काही दिवसातच ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. कलर्स मराठीने नुकताच त्यांच्या सोशल मीडिया पेजवर या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तसेच या मालिकेत अभिनेत्रीच्या भूमिकेत अक्षया देवधर असणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेकांनी या प्रोमोखाली कमेंट करत अक्षयाची ही नवी मालिका असल्याचं म्हटलं आहे. अक्षया या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे असंही अनेकांचं म्हणणं आहे. मात्र अजूनही याबाबतची काही कन्फर्म माहिती समोर आलेली नाहीये. तर तुम्ही कलर्स मराठी वाहिनीवरील मालिका पाहता का आणि तुम्हाला ही नवी मालिका पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.